मी कोण होणार असा प्रश्न जर कोणी विचारला तर मी लगेच बोलते की मी मॉडेल होणार. मॉडेल झाल्यावर मी कुठलं काम, मी कुठली जाहिरात करणार असे सगळेच विचारतात. मग काही लोक चकित होतात तर काही बोलतात व्हेरी गुड, हो तू मॉडेल. मग मी बोलते की हो, होणारच मी मॉडेल. तर काही बोलतात तू कुठली मॉडेल होणार, गाडी विकणारी, फ्रीज विकणारी की TV विकणारी? तर मी बोलते की मी अमृतांजन बाम विकणारी मॉडेल होणार. तर ते लोक बोलतात पण असं का? मी बोलते की मी सांगणार की अमृतांजन बाम कसा लावायचा, ते लावल्यानंतर काय फरक पडतात हे सुद्धा सांगणार. नाहीतर मग गॅसच्या गोळ्या खाल्ल्यानंतर आपल्याला कसा गॅस लगेच होतो मी हेही सांगणार. नाहीतर सगळ्यात बेस्ट म्हणजे चॉकलेट. मी चॉकलेटची जाहिरात करणार. मी रोज खूप चॉकलेट खाणार आणि मी लहान मुलांची रोल मॉडेल होणार आणि मग मी पॉप्युलरसुद्धा होणार. मग मी मराठीत बोलणार, मी पण खाते तुम्ही पण खा. हिंदीत बोलेल, मैं भी खाती हूँ आप भी खाओ. इंग्रजीत बोलेल, जाऊ द्या, मी परीक्षा थोडी देते ना. मग मी बोलेल की तुम्ही सगळे चॉकलेट खा आणि मी पण खाते. मग आपले सगळ्यांचे दात एकत्र करतील. मग आपण सगळे एकत्र खुशाल चॉकलेट खाऊ. मला मॉडेल फक्त पैशांसाठी नाही तर स्वतःचं स्वप्न पूर्ण करायला बनायचं. धन्यवाद.